Hello my YouTube family, कशा आहात तुम्ही सर्व? नक्कीच मजेत असणार. मी सुद्धा खूप मजेत आहे. मी स्नेहल तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर आज एक व्लॉग शेअर करते आहे तुमच्यासोबत. तुम्हाला जसं माहितीच आहे, मी शॉर्ट्समध्ये शेअर केलेलं आहे, माझं गजानन महाराजचं पारायण सुरू होतं. तर आजचा पारायणाचा 21वा दिवस आहे, म्हणजे माझे 21 पारायण कंप्लीट झालेले आहे आणि आज त्याचं उद्यापन म्हणजेच जेवण आहे. तर काय काय आहे, कसं कसं आहे ते तर मी पुढेच तुमच्याबरोबर शेअर करेल. आता आंघोळ वगैरे सर्व झालेली आहे, सर्व आवरून झालं आहे, माझं पारायण वाचून झालेलं आहे. मार्गशीर्ष महिन्याचा गुरुवार आहे, ती सुद्धा पूजा वगैरे सर्व गोष्टी झालेल्या आहेत. बाकी संध्याकाळच्या जेवणाची तयारी. आज मार्गशीर्ष महिन्याचा गुरुवार आहे, लेडीजला उपवास वगैरे असतात आणि बाकी जेंट्स वगैरे पण घरी नसतात, म्हणून मग ठरवलं की रात्रीचंच जेवण करायचं, जेणेकरून लोक व्यवस्थित जेवतील आणि त्यांना छानसुद्धा वाटेल आणि माझंसुद्धा उद्यापन असं मनातून झाल्यासारखं होईल. तर त्यामुळे मग संध्याकाळचं असं जेवण ठेवलेलं आहे. जास्तच नाही पण जवळपासचीच लोक सांगितलेली आहे आणि पूर्ण परिवार परिवार असं सांगितलेलं आहे. त्यामुळे मग आता आई सांगायला गेलेली आहे सर्वांना आणि प्रिशू झोपलेली आहे, तोपर्यंत मी माझं बाकी काम करून घेते. रांगोळी वगैरे मी सकाळीच आता टाकून घेते आहे, कारण असं की संध्याकाळी मग होणार नाही, परत जर प्रिशू उठली तर मग तिला वगैरे बघावं लागेल. आणि तिचं आता असं होतं की तिला मी म्हणजे पाहिजे म्हणजे पाहिजेच तिला जर, आणि तिला घेऊन काम करणं हे थोडं अवघड पडतं. त्यामुळे मग आता ती झोपलेली आहे तर मी रांगोळी वगैरे टाकून घेते. त्यानंतर काय काय तयारी आहे, कसं कसं आहे ते सुद्धा तुमच्याबरोबर शेअर करेल. मी लास्ट गजानन महाराजचा शेगाव दर्शनचा व्लॉग टाकला आहे, जर तो तुम्ही बघितला नसेल तर तो नक्की बघा. खूप छान असं वाटलेलं, खूप छान दर्शन झालेलं आणि आम्ही ट्रेननीच गेलो, ट्रेननीच आलो, पण सर्व गोष्टी खूप व्यवस्थित झाल्या. तिथलं सिद्धपीठ महालक्ष्मी मंदिरसुद्धा बघितलं, 12 ज्योतिर्लिंगाचं दर्शनसुद्धा घेतलं. मी जसं जसं शूट करू शकले तसं तसं तेव्हा शूट केलेलं आणि एवढं दमलेलो की मग मी व्हिडिओ कसं तरी एंड केला आणि मग त्यानंतर अपलोड केला. तर असं होतं सर्व. आणि माझं पारायण सुरू असतानाच माझं गजानन महाराजचं दर्शनसुद्धा झालं, ते एक खूप असं छान झालं आणि खूप जास्त प्रसन्नही वाटलं. तर आता आधी मी रांगोळी वगैरे काढून घेते आणि बाकी मग तयारी वगैरे सध्या नाही केली, कारण मला प्रिशूलासुद्धा घ्यायचं असतं आणि मग रांगोळीचे वगैरे हात लागतात, त्यामुळे मग नवीन कपडे खराब होऊन जातात. म्हणून मग मी जी काय तयारी करायची आहे ती संध्याकाळी करेल, कारण संध्याकाळी देवाचं नैवेद्य, आरती वगैरे यासुद्धा गोष्टी असतात, म्हणून मग संध्याकाळीच तयारी करेल. आता जसं जसं होतं तसं तसं केलं आहे, कारण माझं पारायण होत नाही तर लगेच ती उठली, म्हणून आधी तिचं केलं, तिला झोपवून वगैरे दिलं. ती झोपलेली आहे तोपर्यंत मी माझं रांगोळी वगैरे काढून घेते. पाहुणे आलेले आहेत.
तर कुठेही जाऊ.
पाहुणे म्हणजे माझ्या मोठे आणि मोठे बाबा आलेले आहेत, माझ्या आईची चुलत बहीण आणि त्यांचे हसबंड. तर आता ते बाबा आणि ते बाहेर बसलेले आहेत उन्हामध्ये आणि आतमध्ये यांचं करायचं चाललेलं आहे. स्वयंपाक वगैरे सर्व दुपारीच करू, पण बाकी जे रोजचं असतं म्हणजे फराळाचं वगैरे या सर्व गोष्टी तर त्या त्या आटपतात आहे. आणि आता मी रांगोळी काढते. कशी रांगोळी काढते ते सुद्धा तुमच्याबरोबर शेअर करतेच. कशी वाटली ते मला सांगायला विसरू नका. तर कुठेही जाऊ नका, व्हिडिओला बघत राहा.
ही दोघं बघा उन्हामध्ये किती छान बसलेली आहेत. सकाळी सकाळी उन्हामध्ये बसण्याची मजाच वेगळी. तर तिथे ते दोघं बसले, तिकडे माझं पिल्लू बघा झोपलेलं आहे. म्हणून मी आता रांगोळी काढायला सुरुवात करते. आता तुम्हाला मध्ये मध्ये मी दिसेल, कारण कॅमेरा ॲडजस्ट करायला तशी जागा नव्हती फारशी, पण एक रांगोळी बघून तुम्ही आयडिया आलीच असेल तुम्हाला आणि थंबनेल बघून पण समजलंच असेल की मी रांगोळी कशाची काढलेली आहे. आधी तर विचार केला की सिम्पल अशी रांगोळी काढते, त्यामध्ये गणगणगणात बोते लिहिते आणि त्यांचं ते स्वतः श्लोक आहे तो लिहिते. पण मग नंतर विचार केला की नाही, माझी मनातून इच्छा आहे गजानन महाराज काढण्याची, म्हणून मग गजानन महाराजच काढून बघते. काढताना डोक्यामध्ये खूप काही गोष्टी होत्या, म्हणजे असं वाटत होतं की गजानन महाराजचा चेहरा जमणार की नाही, कारण अशा चेहऱ्याच्या वगैरे रांगोळ्या मी फारशा काही काढत नाही आणि बऱ्याच दिवसाचा हात पण नाही आहे रांगोळीवर, त्यामुळे मग खूप भीती वाटत होती. पण सारखं तेच म्हणत होते गजानन महाराजला की मी मनातून काढते, त्यामुळे प्लीज रांगोळी जमू द्या. आणि खरंच देवाची लीलाच अगाध, त्यांनी रांगोळी खरंच खूप छान अशी जमू दिली. मध्ये मध्ये मला प्रिशूला घ्यावं लागलं, कारण रांगोळी म्हणजे चेहराच काढून झाला तर माझी प्रिशू उठली आणि तिला उठल्यानंतर तर मी पाहिजेच, त्यामुळे मग आधी तिला घेतलं आणि तिला साईडला ठेवलेलं आहे, ते तर मी काही दाखवू शकत नाही कारण ट्रायपॉडलाच कॅमेरा लावलेला, मध्ये तो काही काढला नाही. मग प्रिशूसोबत गप्पा करता करता मी रांगोळी काढली. तर आता आधी मी पूर्ण रांगोळी काढून घेते, कलर वगैरे सर्व ही डोक्यामध्ये एक आयडियाज घेतलेली, 3-4 रांगोळ्या बघितल्या होत्या मी आणि त्यातून बघून मग ही काढली, कारण सेम तशीच रांगोळी तर काही जमत नाही, कारण ते प्रोफेशनल लोक असतात आणि त्यांचे खूप परफेक्ट अशी असते, त्यामुळे तशीच तर काही जमत नाही. असं जशी जमली तशी काढली आणि पूर्ण रांगोळी आता तुम्हाला दाखवते. तर अशी ही पूर्ण रांगोळी झालेली आहे. खाली गणगणगणात बोते लिहिलं आहे. सर्वांना रांगोळी खूप आवडली आणि तशी छान झाली होती. असो, इकडे चूल मांडायची चाललेली आहे, चूल पेटवायची चाललेली आहे. आधी तर असं विचार केला होता की गॅसवरच करायचं, पण म्हटलं नको, चुलीवरचा स्वयंपाक हा बऱ्याच जणांना खूप जास्त आवडतो आणि हल्ली शहरात असं होतं की चूल मांडायला वगैरे परत वेळेअभावी चुलीवरचं जेवण काही जेवायला मिळत नाही, म्हणून मग विचार केला की आपण सर्वांचा विचार करून सर्वांच्या पसंतीचंच जेवण करतोय आणि त्यामुळे मग चुलीवरचंच करावं. तर बेसन आणि भाकरी दोन्हीही गोष्टी चुलीवरच करायचं ठरवलं, म्हणून मग आता इथे चूल पेटवायचं चाललेलं आहे. तुम्ही बघताय ऊन आहे अजूनच, म्हणजे अजूनही ऊन आहे, कारण ही दुपारचीच वेळ, संध्याकाळी जेवण आणि त्यात स्त्रियांना उपवास असो मार्गशीर्ष महिन्याच्या गुरुवारचा, म्हणून विचार केला की जास्त लेट नको करायला, म्हणून मग पटापट स्वयंपाक करायला घेतलं. कारण भाकरीसुद्धा आमचं असं ठरलेलं की गरम गरमच वाढायच्या आणि बेसन जास्त करायचं होतं, त्यामुळे मग तुम्ही बघताय तिथे मोठा गंज आहे. ही भांडी ॲक्च्युली महालक्ष्मीची आहे, कारण महालक्ष्मीला आमच्याकडे भरपूर असं जेवण असतं, त्यामुळे मग त्यासाठी ही मोठी मोठी भांडी घेतलेली आहे. तर त्याला आधी माती लावून घेतली, कारण चुलीवर खराब होतं आणि नंतर घासायला खूप जास्त भारी जातं, त्यामुळे मग त्याला माती लावून घेतलेली आहे. चूल पेटवायचं चाललेलं आहे. आधी ठरलेलं नव्हतं चुलीवरलं, त्यामुळे मग आता इंधन वगैरे या सर्व गोष्टी तर मिळत नाही, पण ही काही लाकडं वगैरे होती आणि माझ्या बाबांची सवय ती, ते कुठलीही गोष्ट ते फेकून देत नाही, त्यांचं असं आहे की कुठलीही गोष्ट कधीही कामी येऊ शकते, त्यामुळे मग ही लाकडं होती तर ती अनायसे आज कामी आली. आणि देवाची लीला अशी की आमचं म्हणजे आमचं फराळ वगैरे सर्व होऊन गेलं. आईला उपवास होता, आई फराळ करत नाही मार्गशीर्ष महिन्याच्या गुरुवारी, ती फक्त फळं वगैरे खाते. पण मला प्रिशूमुळे मी उपवाशी नाही राहू शकत आणि मी उपवासही नाही करू शकत, कारण ती दूध पिते आणि जर मी काही खाल्लं नाही तर मग तिला दूधसुद्धा येणार नाही आणि तिचं मग पोटही भरत नाही. ही गोष्ट आम्ही ऑपरेशनच्या वेळी नोटीस केली, त्यामुळे मग मला जेवण करून घेणं मेंडेटरी होतं. मग मी जेवण वगैरे करून घेतलं. तोपर्यंत काहीच तयारी झालेली नव्हती आणि हे जे पाहुणे आलेले ते दुसऱ्या ठिकाणी एका कार्यक्रमाला गेलेले, मग कुणीच नव्हतं आणि आईला आणि मला हाच विचार पडला की दुपार व्हायला आलेली आहे आणि सर्व गोष्टी कशा होईल. मी देवाच्या लीलेबद्दल बोलत होती, तर देवाची लीला अशी की जे पाहुणे घरी येणारसुद्धा नव्हते ते अचानक आली आणि त्यांनी एवढा पटापट सर्व गोष्टी आटपून घेतल्या. ते खरंच म्हणजे आश्चर्य वाटलं आम्हाला त्या गोष्टींचं, कारण कुठल्याच गोष्टीची तयारी नव्हती. सर्व कसं होणार कसं होणार आम्ही हा विचार करतच होतो की एवढं पटापट एवढं कसं होणार, कारण 10 ते 12 किलोच्या भाकरी करायच्या होत्या आणि 1-1.5 किलोचं बेसन करायचं होतं, जे आईलासुद्धा तेवढं जास्त क्वांटिटीचं करायची सवय नाही. आणि मी सुद्धा लास्ट टाईम 50 लोकांची भाजी केलेली, त्यामुळे मला भाजी ताचा अंदाज होता, म्हणजे भाजी तर मला माहिती होतं की मी करू शकते, पण बेसनाचं असं एवढ्या मोठ्या क्वांटिटीमध्ये बेसन आतापर्यंत कधीच केलेलं नाही आहे. त्यामुळे तो एक विचार होता की कसं करायचं कसं करायचं. नेमकं पाहुण्यांचा फोन आला की आम्ही जवळच आहोत आणि आम्ही सर्वजण येतो आहे, स्वयंपाक वगैरे केल्यानंतर जेवण वगैरे केल्यानंतर आम्ही निघून जाईन. मग आम्ही थोडा मोकळा श्वास सोडला आणि आम्हाला खूप धीर वाटलं. ती देवाची लीलाच म्हणायची. ते सर्व त्यांचं अगदी व्यवस्थित करून घेतात, कारण जर मनामध्ये कपट नसलं आणि मन साफ असलं ना तर खरंच आहे देव कुठूनही कसंही कोणालाही पाठवतात आणि आपली मदत करतात. असो, इथे चूल पेटत आलेली आहे, त्यावर गंज ठेवायचा आहे. आधी तर जी बेसनाची जी आधीची तयारी होती त्या सर्व गोष्टी घरामध्ये करून घेतलेल्या. इथे फक्त फोडणी वगैरे द्यायची या सर्व गोष्टी करायच्या होत्या. चिरून वगैरे सर्व गोष्टी झालेल्या, म्हणून मग इथे चूल पेटवते आहे. चूल पेटवल्यानंतर त्यावर गंज ठेवून आता करते बेसनाला सुरुवात. इथे चूल छान पेटलेली आहे, आता त्यावर गंज ठेवायचा आहे. बेसनाला फोडणी माझी जी मामे बहीण आहे ती देणार आहे. खूप छान खरंच टेस्टी असं बेसन केलेलं आहे. कसं करते ते सुद्धा मी तुमच्याबरोबर शेअर करतेच. तर आधी तेल टाकून घेतलेलं आहे आणि कांदा टाकलेला आहे. कांदा लालसर होईपर्यंत परतायचा आहे. मध्ये आम्हाला म्हणजे सर्वांना चहा वगैरे सुद्धा झाला, कारण हे जास्त क्वांटिटीमध्ये होतं त्यामुळे याला वेळ लागलाच. पण एक कंटिन्यू एक व्यक्ती बेसनाजवळ तिथे थांबायलाच लागायचं, कारण बाहेर जनावरं वगैरे फिरतात, गरम याला तर ते हात म्हणजे तोंड लावत नाही, पण तरीसुद्धा एकजण तिथे होतंच, कारण बेसनाच्या गाठी वगैरे होऊ नये. असो, आता इथे जिरे वगैरे टाकून घेतलेली आहे. प्रमाण वगैरे काय ते एक्झॅक्ट मला नाही माहिती, पण सर्व गोष्टी अंदाजाप्रमाणेच टाकलेलं आहे. एक त्यांचा अंदाज होता, त्यांच्याप्रमाणे त्यांनी केलेलं आहे. म्हणजे जास्त तिखटसुद्धा व्हायला नको आणि जास्त फिकंसुद्धा व्हायला नको. तर इथे हिरवी मिरची टाकलेली आहे मिक्सरमधून काढून, असं थोडं जाडसरच बारीक करून घेतलेलं आहे. हिरवी मिरची, कोथिंबीर वगैरे या सर्व गोष्टी.
तर ते जाडसर घालून टाकलेलं आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये लाल तिखटसुद्धा टाकायचं आहे, कारण आधी असं ठरलेलं आमचं की फक्त हिरव्या मिरचीचं करायचं, पण त्यांना एक टेस्टचा अंदाज होता, त्यामुळे मग त्यामध्ये हिरवी मिरचीसुद्धा टाकली आणि लाल तिखटसुद्धा टाकलं. ते टाकून व्यवस्थितपणे त्याला मिक्स करून घेतलेलं आहे. त्यानंतर त्यामध्ये टाकली टोमॅटो. टोमॅटो टाकूनसुद्धा त्याला व्यवस्थितपणे मिक्स करून घेतलेलं आहे. दही टाकून बेसन करायचं नव्हतं आम्हाला, तो टोमॅटो टाकूनच करायचं होतं, त्यामुळे मग टोमॅटो टाकलं, कारण दह्याने खूप जास्त आंबट होते. त्यानंतर त्याला झाकून ठेवलं आणि बघा आता त्यामध्ये बेसन मिक्स करते. तर बेसनाच्या गाठी पकडल्या जाऊ नये त्यामुळे मग असं केलेलं आहे, बेसन आधी व्यवस्थितपणे मिक्स करून घेतलं आणि त्यानंतर मग ते फोडणीमध्ये टाकलं. तर तुम्ही बघू शकता त्यामध्ये आता मीठ टाकलेलं आहे आणि आता याला सतत ढवळत राहणार. बेसन हे बघा किती झालेलं आहे, त्यामुळे मग असं मोठं पातेलं घेतलं जेणेकरून व्यवस्थितपणे बेसन करता यावं, कारण तेवढ्या मोठ्या साईजची कढई नव्हती आणि त्यामध्ये व्यवस्थित करतासुद्धा येत नव्हतं त्यांना. बघा व्यवस्थितपणे ढवळत ढवळत आता बेसनाला किती छान म्हणजे असं जाडसर झालेलं आहे ते. आणि इकडे एकीकडे आता भाकरी करायच्या चाललेल्या आहे, साईडला चाललेला आहे रवा भाजायचा, कारण गुरुवारसुद्धा आहे, देवीला गोड करायचं, त्यामुळे मग आणि पंक्तीलासुद्धा गोड वाढायचं, त्यामुळे मग इथे शिरा करते आहे, त्यामुळे शिराची तयारीसुद्धा चाललेली आहे आणि एकीकडे भाकरी करायची चालली आहे, कारण आधी देवाला नैवेद्य दाखवायचा आहे, त्यानंतर जे पाहुणे आहेत त्यांना जायचं, त्यामुळे मग त्यांच्या जेवणासाठी म्हणून पण इथे भाकरी करायच्या चाललेल्या आहेत. आणि त्यानंतर मग बाहेर पंक्तीसाठी गरमागरमच करणार म्हणून मग इथे बघा भाकरीची तयारी चाललेली आहे, शिऱ्याची तयारी चाललेली आहे. पूर्ण नैवेद्य कसं कसं केलं आहे, काय काय केलेलं आहे, या सर्व गोष्टीसुद्धा मी पुढे शेअर करते. सो व्हिडिओला कंटिन्यू बघत राहा. इथे मोदक करायचे चाललेले आहे देवीला आणि गजानन महाराजला प्रसाद म्हणून इथे 21 मोदक करायचे चाललेले आहे. कणकीचे आणि साखरेचे असे हे मोदक करतोय, कारण बाहेरून जे येणारे होते ते ऑलरेडी आलेले, त्यामुळे मग बाकी दुसऱ्या गोष्टी काही अन्न झाल्या नाही, त्यामुळे मग इथे कणकीचे आणि साखरेचेच मोदक करतो. सर्वांना आमच्याकडे ते मोदक खूप जास्त आवडतात म्हणून मग ते मोदक करून घेतलेत, कारण 21च करायचे होते. आणि इकडे ही मोदकाची तयारी. हो, आता आमचं सर्व झालेलं आहे, आता नैवेद्य दाखवायचं आहे, जेवण सुरू करायचं आहे. मी आवरून घेतलेलं आहे, प्रिशूला सुद्धा रेडी केलं आहे, मी तिची तयारी दाखवते. प्रिशूला सुद्धा रेडी केलं आहे. माझी पिल्लू तिकडे रेडी झाली आणि मी असा छानसा ड्रेस वेअर केला आहे.
हो कार्यक्रम आपल्या घरी, हो पाहुणे आपल्या घरी, गोष्टी काय लागते मोठ्या मोठ्या, जेवणाचा कार्यक्रम आहे. हो मा जेवणाचा, हो मा, हो हो गोष्टी कोण आहे तुम्हाला सोन्यासोबत.
लवकर बोलू ना.
इथे आरती करायची चाललेली आहे. तर आधी गणपतीची आणि लक्ष्मीची आरती देवाजवळ करून घेतली, त्यानंतर गजानन महाराजची इथे करते आहे. तर मी गजानन महाराजची पूजा तिथे का नाही मांडली, तर त्याचं कारण असं की दिवसभर घरी कोणीच नसतं, फक्त आई, मी आणि प्रिशूच असते. आणि मग होतं असं की प्रिशू मध्ये मध्ये उठते, त्यामुळे तिच्या पाळण्याला मला व्यवस्थित झोका देता यावा म्हणून मग गजानन महाराजची पूजा इथे ठेवलेली आहे, जेणेकरून तिचेसुद्धा हाल नको व्हायला आणि मग आईलासुद्धा काम मध्ये मध्ये टाकून यायला नको. कारण प्रिशूमुळे होतं असं की तीसुद्धा कंटिन्युशनमध्ये कुठलं काम करू शकत नाही, म्हणून मग तिलाही त्रास नको आणि आम्हाला दोघीलाही नको, त्यासाठी मग ही पूजा इथेच मांडली आहे मी. इथे बसूनच मी पारायण करायची आणि प्रिशूला झोकेसुद्धा द्यायची. असो, इथे आरती करायचं चाललेलं आहे.
रामचंद्र हरे हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे.
आरती करून झालेला आहे, कर्पूर आरतीसुद्धा झाली आहे, देवाचा नैवेद्य. आता प्रिशूला घेऊन म्हणजे सर्वांनी आम्ही नमस्कार केला, प्रिशूला घेऊन इथे बाबांनीसुद्धा नमस्कार केला. आता मी देवाला तर जेवायला दिलेला आहे, गजानन महाराजचा इथे घास मोडून ठेवते. असं म्हणतात की देवाला घास मोडूनच द्यायला हवं आणि त्यामध्ये तुळशीपत्र. तर बघा इथे पूर्ण देवाला मी जेवायला वगैरे दिलेलं आहे. भाकरी आहे, बेसन आहे, शिरा आहे, त्यानंतर सलाद आहे, या सर्व गोष्टी देवाला दिलेल्या आहेत.
मी रेडी झालेली आहे, हा ड्रेस वेअर केलेला आहे. बाहेर भाकरी करायचं चाललेलं आहे, गरम गरम बेसन केलेलं आहे आणि जेवणंसुद्धा सुरू आहे. चला मी तुम्हाला आधी ते दाखवते.
बघा इथे पंगत सुरू झालेली आहे. खालच्या साईडचं मी ब्लर का केलं आहे तर ज्या लेडीज होत्या शेजारच्या आलेल्या, त्यांचं म्हणणं असं होतं की आम्हाला व्हिडिओमध्ये नको येऊ देऊ, कारण त्यांचं जे थोडं अवतार वगैरे होता तो नीट नव्हता, म्हणून मग त्यांचं म्हणणं होतं की आम्ही व्हिडिओमध्ये नाही आलो पाहिजे. पण मला हे बालगोपाल जे आहेत त्यांना कॅप्चर करायचं होतं, त्यामुळे मग त्यांना मी ब्लर केलेलं आहे साईडला, सो तेवढं ॲडजस्ट करा. तर इथे बालगोपाल जेवलेले आहेत. आधी आईची मनातून इच्छा होती की आधी मुलं बसले पाहिजे जेवायला, आणि आजचा मार्गशीर्ष महिन्याचा गुरुवारसुद्धा मग योगायोग असा झाला की पाहुण्यांना जायचं होतं, तर एकीकडे घरामध्ये पाहुण्यांचं जेवण आणि अनायसे दुसरं कोणीच नाही, पण ही मुलं मुलंच बरोबर आरती झाल्यानंतर आली. तर आईची इच्छासुद्धा ती देवानी तशीच पूर्ण करून घेतली, म्हणून आधी हे बालगोपाल जेवलेत. बालगोपाल म्हणजे आधी ही मुलं जेवलीत, कारण आई नेहमी गजानन महाराजचं जेवणामध्ये मुलं जेवू घालायची, माझा भाऊ झाला तेव्हापासनं. तर अनायसे तिची तीसुद्धा इच्छा अशी देवाने पूर्ण करून घेतली. म्हणून म्हणते देवाची लीला ही अगाध आहे, आपली जी मनातून इच्छा असली ती देव कसं ना कसं करून पूर्ण करूनच घेतात. असो, इकडे गरमागरम भाकरी करायच्या चाललेल्या आहे, कारण आमची इच्छा अशी होती की लोकांना गरमागरम जेवण मिळायला पाहिजे. तर बेसन तर गरम पातेल्या मोठ्या पातेल्यामध्ये केलं, त्यामुळे ते तर गरमच आहे, कारण तिकडे त्याला आतमध्ये शेगडीवर सुद्धा ठेवलेलं. आणि त्यानंतर मग इकडे भाकरी करायच्या चाललेल्या आहे बाहेरच, जेणेकरून इथल्या इथे गरम देता येईल. तर या लेडीज भाकरी करतात आहे. आजचा दिवस हा आणखी एका गोष्टीमुळे खास आहे, ते म्हणजे तारखेनुसार आज बरोबर 1 वर्षाआधी मला समजलेलं की मी प्रेग्नेंट आहे, म्हणजेच माझ्या पोटामध्ये प्रिशू आहे. ही गोष्ट मला तारखेनुसार समजलेली. अचानक कॅलेंडर बघितलं, त्यामुळे मला ते लक्षात आलं, म्हणून म्हटलं तुमच्यासोबत तीसुद्धा एक गोष्ट शेअर करावी. तर असे हे दोन्हीही गोष्टींमुळे आजचा दिवस हा खरोखर खूप खास आहे आणि तो तसाच खास जातोय सुद्धा. आणि असे जेवणसुद्धा घडलं आहे त्या दिवशी आणि अन्नदाना एवढं पुण्य नाही दुसरं कुठलं, आणि त्यातल्या त्यात असं गरम जेवण, त्यामुळे सर्वजण खरोखर खूप तृप्त झाली. आता मी कोणाचा म्हणजे कुणाला विचारू तर नाही शकले, कारण जसं मी याआधीसुद्धा सांगितलं लोक कम्फर्टेबल नसतात आणि
त्यामुळे मग मी तसं कोणाला विचारलं नाही, पण खरंच एकंदरीत जेवण छान झालेलं आहे आणि सर्वजण खूप जास्त खुशसुद्धा होती, कारण गरम गरम जेवायला मिळत होतं. असो, संध्याकाळचंच हे जेवण झालं, कारण आम्ही जेवणाच्या टायमिंगलाच सांगितलेलं, जसं मी आधी सांगितलं गुरुवार बायकांना उपवास असतो आणि त्यांना तो सोडायचा असतो, त्यामुळे मग त्या हिशोबाने सर्व गोष्टी तयार करून ठेवलेल्या आहे, जेणेकरून बरोबर संध्याकाळी अशी आरती झाली आणि सर्वजण आपापल्या जेवणाच्या टायमिंगवर असं व्यवस्थित आले. तर इथे आता यांच्या भाकऱ्या चाललेल्या आहेत. सर्व जेवण झाल्यानंतर बघा इथे आम्ही चुलीवर मस्त शेकत बसलो आहे. ही शेवटची पंगत ऑलमोस्ट सर्व झालेलं आहे. इथे फक्त पारची मित्र बाकी आहेत जी ड्युटीवरून येतात ती.
पकडा, पकडा.
थकलेले भागलेले पाहुणे, आमचा रोजचा टाइम आहे 12-1.
हे तिकडून पकडा.
थकलेले भागलेले पाहुणे आमच्या घरचे.
केळाची.
सर्व पाहुणे मंडळी वगैरे खूप दमलेले, आता झोपायचं आहे, अंथरूण टाकायचं आहे आणि माझी प्रिशूसुद्धा झोपली आहे.
A few moments later.
मी दाखवते तुम्हाला, बघा ती किती छान झोपलेली आहे आणि कानं वगैरे झाकून झोपलेली आहे, जेणेकरून इकडला तिकडला कुठला आवाज यायला नकोच. असो, बाहेर इकडे बाबा ते बॅनर टाकलेलं त्याची घडी वगैरे करतात आहे, सर्व साफ करून घेतलं, त्याची घडी करतात आहे. द्रोण वगैरे सर्व बाहेर नाही टाकले कारण रात्रीचं फेकू नये म्हणून बघा हे जमा करून ठेवलं आहे. रांगोळी माझी अजूनही जसच्या तशीच आहे. सर्वात शेवटी आईबाबा दोघं इथे सोबत जेवतात आहे. पाहुण्यांना सकाळीच जायचं आहे, त्यामुळे अंथरूण वगैरे टाकून घेतले, आता ते झोपणार.
सो कार्यक्रम झालेला आहे, सर्व जेवणं वगैरे आटपली, बाकी सर्वजण झोपलेली आहेत. मला थोडी एडिटिंग करायची होती आणि त्यात प्रिशूही उठलेली, म्हणून मग मी जागी आहे, चेंज वगैरे करून घेतलेलं आणि आता ती झोपेपर्यंत तरी मी जागीच आहे. तर कार्यक्रम सर्व खूप छान असा झाला, सर्वजण दमले त्यामुळे लगेच पडल्या पडल्या झोपले. मी तर काय लवकर झोपू शकत नाही. आणि आजचा दिवस हा खूप जास्त स्पेशल होता. एक तर उद्यापन माझं खूप छान असं झालं. दुसरी गोष्ट म्हणजे जसं मी आधी व्हिडिओमध्ये सांगितलं की तारखेनुसार आज एक वर्षाआधी मला माहिती पडलेलं की मी प्रेग्नेंट आहे आणि बघा एका वर्षात म्हणजे देवाने मला किती छान अशी मुलगी दिली. तर माझी प्रिशू खरंच खूप छान आहे. तर असं सर्व झालेलं आहे, सर्व गोष्टी आटपल्या. एकंदरीत स्वयंपाक वगैरे सर्व खूप छान झालेला. मी फक्त एक जी पंगत होती ती छोटीशी क्लिपच शूट केली, कारण कोणी कम्फर्टेबल नसतं आणि जसं ज्या भाकरी करणाऱ्या लेडीज वगैरे होत्या त्यांनासुद्धा व्यवस्थित घरचे जे पाहुणे होती घरी आलेली ते खरंच खूप जास्त फ्री होते, म्हणजे त्यांनी शूट वगैरे करू दिलं, त्यांना कुठल्या गोष्टीची लाज वगैरे नव्हती. पण ज्या भाकरी करायसाठी ज्या शेजारचे वगैरे लेडीज आलेल्या त्यांना कम्फर्टेबल नव्हतं, त्यामुळे मग मी त्यांचं शूट नाही केलं. असो, असं काही ना काहीतरी असतंच. आणि पंगत जी बसलेली त्याचं तर मी मुद्दाम शूट नाही केलं. आणि जसं मी तुम्हाला महालक्ष्मीच्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलं की कुणी जेवताना त्यांचं शूट करू नये, जेवण वगैरे पण व्यवस्थित होत नाही आणि ते ठीकही वाटत नाही, कारण एका प्रकारचे लोक नसतात. म्हणून मग मी ती एक छोटीशीच क्लिप शूट केली, कारण मनातून अशी इच्छा होती की सर्वांनी खूप छान असं मन भरून जेवण केलं पाहिजे आणि तसंच झालंही. सर्वांना जेवण स्वयंपाक वगैरे खूप जास्त आवडला आणि भाकरी पण तेवढ्या 10-12 किलोच्या पूर्ण लागल्यात आणि एक 1.5 ते 1.5 किलोचं वगैरे बेसनसुद्धा लागलं. आणि बाकी मग
सलाद वगैरे या सर्व गोष्टी होत्या. त्यानंतर शिरा होता गोडमध्ये, कारण गुरुवार मार्गशीर्षचा, त्यामुळे देवीसाठी शिरासुद्धा करायचा होता, मग तो शिरासुद्धा होता. एकंदरीत सर्व गोष्टी खरंच खूप छान अशा झाल्या. जसं आमचं शेगावचं दर्शन खूप छान झालं, तसंच मग हा प्रसादसुद्धा खरंच खूप छान झाला. देवानीच ते करवून घेतलं. असो, असा होता माझा आजचा हा व्हिडिओ. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका. भेटूया माझ्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye, take care and thanks for watching my video.